नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या युट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चेक बाऊन्स संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी जो काही महत्वपूर्ण निर्णय दिला तो सगळ्या आरोपींना फायदेशीर ठरणार आहे. म्हणून आजचा हा व्हिडिओ त्याच्या मार्गदर्शनासाठी आपण करत आहोत. मित्रांनो, सगळ्यांना माहित असेल की जर तुम्ही दिलेला चेक हा जर वटविण्यासाठी टाकला आणि तो जर तुमच्या खात्यामध्ये इन्सफिशियंट बॅलन्स होतं, सिग्नेचर डिफेक्ट होते किंवा इतर काही कारणाने जर तो बाउन्स झाला तर तुमच्या विरुद्ध फिर्यादीला Negotiable Instrument Act यातील कलम 138 नुसार तुमच्या विरुद्ध फिर्याद दाखल करता येते आणि तुमच्याकडे असलेली जी काही रक्कम असेल किंवा जे काही घेणं असेल ते फिर्यादी हा या कंप्लेंटच्या आधारे वसूल करू शकतो. परंतु वेळोवेळी सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं होतं की एकदा जर आरोपीने फिर्यादीला त्याच्या खात्यातील चेक दिला तर जे बर्डन असतं ते संपूर्ण बर्डन हे आरोपीवर आहे की त्याच्या खात्याचा चेक त्या फिर्यादीकडे कसा गेला. आणि त्यामध्ये या कायद्यामध्ये दोन कलमांनुसार प्रिझम्पशन टाकण्यात आले. एक म्हणजे 118 आणि एक म्हणजे 139. 139 प्रिझम्पशन एवढं स्ट्रॉंग आहे. या प्रिझम्पशननुसार फक्त एवढाच विषय असतो की तुम्ही जर तुमच्या खात्याचा ते चेक त्या फिर्यादीला दिला असेल तर तुम्ही त्याला कायदेशीर देणं लागता, असं प्रिझम्पशन या कलम 139 मध्ये नमूद करण्यात आलं. त्यामुळे या विविध जजमेंटच्या आधारे आरोपीला कोणताही स्कोप हा प्राप्त होत नव्हता, कारण बऱ्याच वेळेस सिक्युरिटी पोटी दिलेले चेक देखील फिर्यादी हा त्याचा गैरवापर करून खोट्या केसेस दाखल करत होता. असंच एक प्रकरण सुप्रीम कोर्टासमोर आलं आणि या प्रकरणामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की फिर्यादीने जी काही रक्कम आरोपीला दिलेली होती तर ती रक्कम देण्या इतपत त्याची ऐपत किंवा त्याची फायनान्शियल कपॅसिटी, आर्थिक कुवत नव्हती असं आरोपीने म्हटलं. आता जी काही रक्कम होती ती रक्कम फार मोठ्या स्वरूपात असल्यामुळे कोर्टासमोर हा प्रश्न निर्माण होणं अपेक्षित होतं की एवढी रक्कम या फिर्यादीने आरोपीला देण्यासाठी आणली कुठून. तर आरोपीने असं म्हटलं की जोपर्यंत फिर्यादीने Source Of Income हा सिद्ध होत नाही किंवा त्याच्याकडे ती ती रक्कम होती हे दाखवण्यासाठी त्याच्याकडे काही ठोस कायदेशीर पुरावा असत नाही, तोपर्यंत जे प्रिझम्पशन आहे 139 आणि 118चं, ते काम करू शकणार नाही. म्हणजे रिबटल ऑफ प्रिझम्पशन हे होऊ शकत नाही, असं ते त्या आरोपीच्या वकिलांनी सांगितलं. सुप्रीम कोर्टांना देखील ही गोष्ट पटली आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं की खरोखर फिर्यादीकडे एवढी रक्कम देण्याची ऐपत किंवा त्याची फायनान्शियल कपॅसिटी होती का, हे दाखवणारा कोणताही दस्त अभिलेखावर जर नसेल तर मात्र या केसमध्ये संशय निर्माण होतो. मित्रांनो, 138ची जी केस आहे ही क्वाझी सिव्हिल आणि क्वाझी क्रिमिनल या दोन्ही प्रमाणे चालते. यामध्ये बर्डन जे असतं ते संपूर्णपणे आरोपीवर टाकलेलं असतं. फक्त चेक दिला म्हणून ते बर्डन हे संपूर्ण आरोपीवर असतं. म्हणून सुप्रीम कोर्टाने म्हटलं की अशी जर परिस्थिती निर्माण झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये ह्यूज अमाऊंट जर चेकची अमाऊंट असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्या फिर्यादीची फायनान्शियल कपॅसिटी होती हे दर्शवणारा कुठला तरी कागदपत्र, कुठला तरी पुरावा, तो तोंडी असेल किंवा साक्षीदारांच्या मार्फत आला असेल किंवा ॲग्रीमेंटच्या स्वरूपात असेल, तर असा कोणताही पुरावा त्या रेकॉर्डला असणं गरजेचं आहे. आणि जर तो व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल तर त्याने जी रक्कम आरोपीला हात उसनावर म्हणून दिली त्या रकमेचा उल्लेख देखील त्याने ITR भरत असताना करणं गरजेचं आहे. तशा जर काही उल्लेख त्या ITR मध्ये नसेल किंवा तसा कोणताही पुरावा जर अभिलेखावर दाखल नसेल तर अशा परिस्थितीत आरोपी हा निगोशिएबल इन्स्ट्रुमेंटच्या कलम 138 प्रमाणे दोषी आहे किंवा तो आरोपी आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे या जजमेंटचा सर्व आरोपींना फायदा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.